निर्जन रस्ता, मिट्ट काळोख, ट्रक रिव्हर्स घेतला, ड्रायव्हरनं महिलेला उचललं अन अपहरणाचा थरारक व्हिडिओ पाहून अंगावर येईल काटा. पावसापासून वाचण्यासाठी एक महिला दुकानाजवळ उभी होती, तेव्हा एका व्यक्तीने धावत येत तिचे अपहरण केले. दुकानाजवळ उभ्या असलेल्या महिलेला जबरदस्तीने रस्त्यावरील ट्रकमध्ये ओढण्यात आले. ही घटना दुकानाजवळ असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर घटना ही ओडिशाच्या भद्रक जिल्ह्यातील चरंपा चौकातील राष्ट्रीय महामार्ग 16 जवळ रात्री उशिरा घडली. एका ट्रक चालकाने रस्त्याच्या कडेला असलेल्या महिलेचे अपहरण केल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहायला मिळाले. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून ट्रक चालकाचा शोध सुरू केला. मुसळधार पाऊस असल्याने पीडित महिला ही रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानाच्या छताखाली थांबली होती. त्यावेळेस रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. याचा फायदा घेत ट्रक चालकाने ट्रक रस्त्याच्या मध्येच थांबवला. महिलेजवळ जाऊन तिला जबरदस्तीने ट्रकमध्ये ओढले आणि घटनास्थळावरून तो पळून गेला, असे सीसीटीव्हीमध्ये दिसते आहे. महिलेने मदतीसाठी आरडाओरडा केला, पण रस्त्यावर कोणी नसल्याने तिला मदत मिळाली नाही. संपूर्ण घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे कैद झाली आहे. यात ट्रक थांबताना, चालक ट्रकमधून बाहेर पडताना आणि महिलेचे अपहरण करताना दिसून येत आहे. या घटनेनंतर भद्रक शहर पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जनतेत संताप पसरला. सोशल मीडियावर लोकांनी कठोर कारवाईची मागणी करण्यास सुरुवात केली आहे. हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचताच तपास सुरू करण्यात आला. तपासानंतर पोलिसांनी झुमपुरा येथे ट्रकचा शोध घेतला आणि आरोपीला अटक केली. प्राथमिक तपासात असे दिसून आले की आरोपीने महिलेवर शारीरिक अत्याचार केला आणि तिला एका निर्जन परिसरात सोडून दिले. पोलिसांनी पीडितेला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवले आहे. तिची प्रकृती स्थिर असल्याचं वृत्त आहे. महिला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होती. चालकाने तिचे अपहरण केले आणि शारीरिक अत्याचार केला. घटनेचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्याने खळबळ उडाली. आता पोलिसांनी आरोपी ट्रक चालकाला शोधून अटक केली आहे. भद्रक पोलिसांचे म्हणणे आहे की आरोपी ट्रक चालक सद्दाम याला क्योंझर जिल्ह्यातील झुमपुरा येथून अटक करण्यात आली आहे. अटक केल्यानंतर ट्रकही जप्त करण्यात आला आहे. भद्रकचे पोलीस अधीक्षक मनोज राऊत यांच्या सूचनेनुसार दोन पोलीस पथके तयार करण्यात आली होती. पथकाने संयुक्त कारवाई करून आरोपीचा शोध घेतला.